अल्पावधीतच लोकप्रिय होत असलेलं चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel. रोखठोक निर्भीड, रोखठोक निर्भीड, बिनधास्त, आपल्या मनातले बोलणार, सडेतोड बोलणार. आपलं हक्काचं चॅनल, आपल्या हक्काचे चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel पाहत रहा. दररोज आपल्या भेटीला येत आहे आपल्या हक्काचं YouTube channel Ratnakar Ausekar YouTube channel.
नमस्कार.
आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांची भाषण कला क्लासेस. फक्त 8 दिवसात शिका भाषण कला. दररोज 2 तास, 8 दिवस दररोज 2 तास. आमचा पत्ता Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेस, गांधी मार्केट, लातूर. चला, प्रवेश सुरू झाला.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण लवकरच आता 50,000 सबस्क्रायबरचा पल्ला गाठतो आणि हे सगळं आपल्या आशीर्वादामुळं, आपल्या सदिच्छामुळं, आपण देत असलेल्या भरभरून लाईक्स, व्ह्यूज आणि आशीर्वाद आणि प्रेम. फार दूरदूरून फोन येतात मित्रांनो, कोकणातून, राजस्थानमधून, दिल्लीतून, संभाजीनगरमधून, अशी दूरवरून फोन येतात मित्रांनो, कारण लोकांना हा चॅनल आवडायला लागलेला आहे. आणि मित्रांनो, आणि म्हणूनच आपण जे ताजे विषय आहेत त्या ताज्या विषयाला धरून आपलं विश्लेषण असतं. अ थर्सडे या चित्रपटाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. अ थर्सडे मध्ये काय आहे? एक महिला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी मुलांना विठीस धरते. सेम त्याचीच true copy, same to same कहाणी काल मुंबईच्या पवईमध्ये घडली. आणि रोहित आर्या नावाचा हा मनोरुग्ण म्हणावं का ज्ञानी म्हणावं का बुद्धिमान म्हणावं, म्हणजे आज यंत्रणेसमोर सुद्धा प्रश्न आहे. म्हणून मी माझं टायटल घेतलेलं की मनोरुग्ण आणि यंत्रणा नग्न.
कारण ज्यावेळेस आम्ही एखाद्या चांगल्या कामाचं टेंडर पास करतो, ज्यावेळेस एखाद्या कामात कुणाला समावेश करून घेतो, तर संपूर्ण त्या व्यक्तीची, त्या संस्थेची असलेली लोकप्रियता, त्याचं काम, समाजातलं स्थान, या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासकीय यंत्रणेमध्ये समाविष्ट केलेलं जातं. मग रोहित आर्याची जी कंपनी आहे, या रोहित आर्याच्या कंपनी काय, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान, यामध्ये PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्प. तर विषय किचकट आहे मित्रांनो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्प, या अभियानात राज्यातील काही राजकीय नेत्यांच्या शाळांना चुकीचे गुण देत जाणीवपूर्वक त्याच शाळेंचे विजेते म्हणून निवड केली, असा गौप्यस्फोट त्याने केला होता. आणि हे त्यावेळचे तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घरासमोर त्यांना अनेकदा उपोषण केली होती. पण मित्रांनो, प्रसंग एवढा थरारक होता कालचा की 17 मुलं आणि जवळपास 20 जण त्यांना आपल्या 2 कोटीच्या मागणीसाठी, तर याच्या कंपनीचे, याच्या कामाचे 2 कोटी रुपये शासनाकडे थकलेले आहेत असं त्याचं म्हणणं आहे. <clears throat> त्यानं अनेकदा उपोषणे केलेली आहेत दीपक केसरकर यांच्या बंगल्यासमोर. दीपक केसरकरांनी सांगितले की मी त्याला 2 वेळा आर्थिक मदत वैयक्तिक केलेली आहे. एकदा 7 लाखाचा चेक दिलेला आहे, एकदा 8 लाखाचा चेक दिलेला आहे. तरी पण हा यंत्रणेवर आरोप करतोय की माझे अजून 2 कोटी रुपये येणे. आता याच्यात काय आहे, पण त्यांनी सांगितले की शासकीय यंत्रणेतला पैसा त्या त्या यंत्रणेमार्फत त्या त्या प्रोसेसनुसार मिळत असतो. म्हणून मला प्रश्न पडला की मनोरुग्णाला तुम्ही यंत्रणेत घेतलंय कसं? या रोहित आर्याची मानसिकता एवढी 20 लोकांचा बळी जाणे घेण्यापर्यंत का गेली? रोहित आर्या एवढा हतबल का झाला? या सगळ्या गोष्टींचा आता महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेसमोर विचार पडलेला आहे की एक व्यक्ती आपल्या 2 कोटीच्या बिलासाठी 20 माणसाचा बळी घ्यायची त्याची तयारी होते. आणि तो असा सांगतोय त्याच्या बोलण्यातून की तो स्वतः सुद्धा मरणार होता, त्याला माहित होतं आपण मरणार, पण तो सांगतो की माझ्या 2 कोटीसाठी मी 20 लोकांचे बळी घेणार आहे. ही मानसिकता ही त्या माणसाची मनोरुग्ण सेवा, ही त्या माणसाची मनोरुग्णता सिद्ध होते का?
रोहित आर्या नावाचा हा कोण आहे की ज्याचे हाजी मस्तानच्या मुलासोबत संबंध, त्यांच्या मैत्रीतून त्यांनी काही बिल्डर्सच्या धंद्यामध्ये पैसा गुंतवला, चांगले चांगले मोठे प्रकल्प पुणे आणि मुंबई या ठिकाणी उभे केले आणि याच्यातूनच हे असं शासकीय यंत्रणेपर्यंत पोहोचला, मंत्रालयापर्यंत पोहोचला, शिक्षण मंत्रालयापर्यंत पोहोचला, दीपक केसरकरांपर्यंत पोहोचला आणि ती योजना मंजूर करून घेतली. आणि मित्रांनो, हा अत्यंत थरारक प्रकार आहे की 20 लोकांना ऑडिशनच्या नावाखाली, म्हणजे जवळपास 17 मुलं आणि 3 जण आहेत त्यामध्ये, असे 20 लोकांना त्यानं ओलीस ठेवलं मित्रांनो. आणि विशेष म्हणजे ऑडिशन, चित्रपटात काम करून भरपूर पैसा कमवण्याचं फॅड हे मुंबईच्या तरुणांमध्ये नाही, कारण मुंबईच्या तरुणांना चित्रपटसृष्टी माहिती आहे. पण हे फॅड आले कुठं? मराठवाड्यातून काही जण गेलेले होते, ज्यामध्ये ऑडिशनला गेलेले परभणी, लातूरसह वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या भागातून 15 वर्षाखालील आणि 15 वर्षाखाली 17 जणांना, मुलांना, लहान लहान, या रोहित आर्या ज्याचं वय आहे 50, याला आर्य स्टुडिओमध्ये त्यानं ओलीस ठेवलं. कारण प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की माझ्या मुलानं चित्रपटात काम करावं, तो मोठा व्हावा, भरपूर पैसे कमवावे, त्याचं पुढे जीवन चांगलं घडावं. त्याच्यातून हे ऑडिशन्स आलेले असतात. आणि याचाच फायदा, याच्याच ऑडिशनच्या नावाखाली रोहित आर्यानं हा स्टुडिओ भाड्यानं घेऊन त्या ठिकाणी ऑडिशनचा जो फार्स निर्माण केला. 4-5 दिवस तिथं ऑडिशन चाललं आणि एक दिवस त्यानं ठरवलं की आज डाव साधायचा. मित्रांनो, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास पोलिसांच्या नियंत्रण कक्षात आलेला एक कॉल. पवईच्या गजबजलेल्या भागात आर्य स्टुडिओ मुलांना वेब सिरीज मध्ये काम देण्याच्या बहाण्यानं ऑडिशन. पोलीस उपायुक्त दत्ता नलवडे यांनी दिलेल्या माहितीनुसार अनोळखी क्रमांकावरून कॉल आला. त्या व्यक्तीने महावीर क्लासिक नावाच्या बिल्डिंगमध्ये काही लहान मुलांना ओलीस ठेवल्याची माहिती पोलिसांना दिली.
घटना अत्यंत गंभीर आहे मित्रांनो. नंतर त्यानं रोहित आर्यानं चर्चा सुरू केली. चर्चेतून काही निष्पन्न होत नाही त्याच्या लक्षात आल्यावर त्याला बोलण्यात गुंतवून ठेवून पोलीस पथकाने बाथरूमच्या खिडकीतून आतमध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी एका बहादर पोलीस अधिकाऱ्यानं त्याचं एन्काउंटर करून रोहित आर्याला मारलं आणि 20 जणांचा बळी जाण्यापासून महाराष्ट्र वाचला. यामध्ये 17 मुलं आणि इतर तिघ. मित्रांनो, फक्त आता ह्या ग्रामीण भागातल्या माझ्या आजचा युट्यूब हा करण्यामागा माझा उद्देश असा की या ग्रामीण भागातल्या, विशेषतः मराठवाडा, लातूर, लातूर, संभाजीनगर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड अशा या ग्रामीण भागातल्या लोकांनी आपल्या लहान लहान मुलांना एवढी मोठी स्वप्न दाखवावीत का? आणि त्याच्यातून ह्या मनोरुग्णाच्या कैचीमध्ये हे मुलं आली का? त्यानं त्यांना वेठीस ठेवून सरकारला चॅलेंज दिलं का? पोलीस यंत्रणेला चॅलेंज दिलं का? फक्त मला एक असं वाटतंय की यामध्ये यंत्रणा दोषी आहे का? तो मनोरुग्ण असलेला रोहित आर्या दोषी आहे? तो त्याचे व्यवसाय काय आहेत? बरं, तो कसा काय एकदमच साधा सिंपल माणूस नाहीये, तो सुद्धा व्यवस्थित आहे, चांगलं जीवन जगू शकतो तो. पण सरकारकडून राहिलेले 2 कोटी रुपये काढण्यासाठी त्यानं केलेला हा, याला ड्रामा नाही म्हणता येणार, पण याला एक फार मोठं षडयंत्र म्हणता येणार की 17 लहान मुलांचा जीव त्यानं धोक्यात घातला. आता ही 17 लहान मुलं तिथं पोहोचली फक्त त्यांच्या आई वडिलांच्या महत्वाकांक्षा की माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, वेब सिरीज मध्ये गाजला पाहिजे, टीव्हीवर आला पाहिजे, सिरियल्स मध्ये त्याला काम मिळाली पाहिजेत आणि माझ्या मुलाचं भविष्य घडलं पाहिजे. ही एक भाबळ, खोटी आणि बेगडी आणि हे चकमकती दुनिया जी आहे, चित्रपट, दूरदर्शन किंवा वेब सिरीज याच्या चमक धमकला भाळून आई वडिलांनी मुलांना त्या ठिकाणी घेऊन गेले, ऑडिशन्सला बसवलं की आता त्यांना कल्पना काय माहिती आहे की आता हा ओलीच धरणार आहे आणि याच्या माध्यमातून तो मागण्या मान्य करण्यासाठी सरकारच्या यंत्रणेवर दबाव आणणार आहे. म्हणून मी यंत्रणा नग्न का म्हणतोय? यंत्रणेनं अशा माणसांना जवळ ठेवून काम केलंच कसं?
दीपक केसरकरांनी या व्यक्तीची संपूर्ण शहानिशा कशी केली नाही की हा व्यक्ती खरंच त्या अभियानात, बरं त्या व्यक्तीनं मॉनिटरिंगच्या नावाखाली अनेक मॉनिटर्स कडून सुद्धा पैसे घेतले असं बरं सांगितलं जात आहे. मग याच्यातून काय सिद्ध होत आहे की हा एक फ्रॉड आहे का? हा रोहित आर्या मनोरुग्ण आहे का? आणि रोहित आर्यानं जे ओलीस ठेवलेले हे जी भोळी भाबडी लहान 15 वर्षाखालील मुलं आणि त्यांना घेऊन येणारे, मुलांच्या भविष्याची स्वप्न बघणारी ही आईबाप मंडळी, मायबाप मंडळी यामध्ये अडकत होती का? यामध्ये एक फार मोठा घात झाला असता का? त्यानं संपूर्ण त्या ठिकाणी अशी यंत्रणा करून ठेवली होती की एक मोठा काहीतरी असं घडवून एवढ्या लोकांचा एकदम बळी जाईल. मित्रांनो, ही घटना म्हणावी एवढी सोपी नाही आहे. ही घटना गृह खात्याच्या दृष्टीने एक चॅलेंज आहे. ही घटना ऑडिशनच्या नावाखाली होत असलेले हे सगळे खेळ, ज्यामध्ये टीव्ही, चित्रपटसृष्टी आणि वेब सिरीज याच्या माध्यमातून होत असलेली ऑडिशनच्या नावाखाली पिळवणूक, शोषण आणि फसवणूक, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं म्हणायची पाळी येते का की तो मनोरुग्ण म्हणजे रोहित आर्या मनोरुग्ण आहे आणि त्याच्या मार्फतून शासनानं त्याच्याकडून कामं करून घ्यावी, शिक्षणासारख्या पवित्र कार्यामध्ये त्याचा सहभाग राहावा. आणि त्यांना अभियान काय राबवलं? मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे, या अभियानाच्या अंतर्गत त्यानं केलेली ही शाळा ही वेळीच पोलिसांच्या लक्षात आली म्हणून त्याचा एन्काउंटर करून त्याला ठार करण्यात आलं आणि 20 लोकांचा बळी जाण्यापासून त्या बहादर पोलीस अधिकाऱ्यांना जे एन्काउंटर केलं त्याला शाबासकी तर दिलीच पाहिजे की त्यानं केलेलं धाडस. तो सिव्हिल ड्रेसमध्ये मध्ये गेल्यानंतर तो कोण त्याला विचारल्याबरोबर त्याने तो गन काढेपर्यंत यांनी त्याला उडवलं आणि त्या छातीमध्ये त्याच्या उजव्या बाजूला गोळी लागली आणि रोहित आर्या जागेच कोसळला आणि 20 लोकांचे, 17 मुलांचे, 3 जणांचे बळी झाल्यापासून हा महाराष्ट्र वाचला. याला आपण काय म्हणायचं मित्रांनो? मनोरुग्ण रोहित आर्या, रोहित आर्या मनोरुग्ण का आपली यंत्रणा नग्न? आपल्या कमेंट्स जरूर कळवा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. पाहत राहा ratnakar ausekarांचा सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.